निवडणूक महापालिकेची, पण भाजप काय प्रचार करतंय? म्हणजे दर निवडणूक आल्यानंतर यांचा पूर्वी एक विकृत एक डान्स होता, त्याला रोंबा सोंबा म्हणायचे. अश्लील सगळं चाळी सुरू व्हायचे आणि मग त्याला लोकांनीच हडथूड केलं होती, तो बंद झाला. तशी प्रत्येक निवडणूक आल्यानंतर हे भाजपडे रोंबा सोंबा खेळायला लागतात. हिंदू मुस्लिम, मराठी अमराठी, महापौर कोण होणार? मला वाटतं आदित्यनी सगळी केलेली कामं तुम्हाला सांगितलेली आहेत. आणि देवेंद्र फडणवीसांनी जे एक आव्हान दिलं की उद्धव ठाकरेंचं एक तरी भाषण असं दाखवा की ते विकासावरती बोललेत, मी 1000 रुपये देतो. नको, चोराचा पैसा मला नको, चोरलेला पैसा नको. पण देवेंद्र फडणवीस, मी तुम्हाला आव्हान देतोय की तुमचं मोदींपासूनचं तुमचं आणि तुमच्या खालच्या चेला चपाट्यांचं अगदी वर्गाच्या मॉनिटरची निवडणूक असली तरी हिंदू मुस्लिम न करता केलेलं भाषण दाखवा, आम्ही सगळे मिळून तुम्हाला 1 लाख रुपये देतो. जा. हे भांडवल ठेवायचं नुसतं. त्या संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्यामध्ये अनेक जणांना तो लढा कसा झाला, कोणी केला माहिती पण नाहीये. आपण 2010 साली इथे पाठी संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्याचे एक दालन केले. जाऊन मुद्दामून बघा काय अवस्था यांच्या कारभारात त्याची झालेली आहे. मी अभिमानाने सांगेन की ते दालन आपण उभं करू शकलो याचं कारण मुंबई महानगरपालिका आपल्याकडे होती. पण तेव्हा सगळे मोठे नेते होते, जनसंघ त्याच्यामध्ये कुठेही नव्हता. मुळामध्ये लढणारे नाहीच, हे घरं पेटून पोळ्या भाजणार आहेत, आगी लावायच्या, आपलीच माणसं आपल्यावरती सोडायची, रक्तपात झाला तर आपल्यामध्ये होईल, पण ते तिकडे पोळ्या भाजणार. जनसंघ कुठेही नव्हता. पण जनसंघ केव्हा घुसला मध्ये? संयुक्त महाराष्ट्र समिती जी माझ्या आजोबांनी आणि सगळ्यांनी मिळून स्थापन केली होती, सगळे पक्ष हे एकत्र आले. मुंबई महाराष्ट्राला मिळालीच पाहिजे. त्याही वेळेला गुजरातचा डोळा हा मुंबईवरती होताच, द्विभाषिक राज्य होतं. आणि तुम्ही हिंदू हिंदू जे म्हणता ना, त्यावेळेला मोरारजी देसाई नावाचा नरराक्षस जो गुजरातमध्ये जन्माला होता, तोच नरराक्षस मुख्यमंत्री होता. आणि त्यांनी दिसताच क्षणी गोळ्या घाला. गोळ्या ही माणसं मारण्यासाठी दिलेली आहेत, त्याचा योग्य वापर करा हे आदेश देणारा मोरारजी देसाई हा हिंदूच होता. मरणारी मराठी माणसं होती.
पण एक गोष्ट तुम्हाला मुद्दामून सांगतो की जनसंघ त्याच्यामध्ये कुठेही म्हणजे गोळीला तुम्ही, पोळीला आम्ही, पण त्या सगळ्या लढ्यामध्ये अण्णाभाऊ साठे होते. तसाच एक शाहीर अमर शेख हा महाराष्ट्रप्रेमी मुसलमान सुद्धा होता आणि तो ठणकावून सांगायचा, जागा मराठा आम जमाना बदलेगा. आणि त्यांचं पुढचं वाक्य जे आहे, दो कौडी के मोल मराठा बिकने को तैयार नहीं. तो शिल्लक राहिलाय का आज मराठा, मराठी माणूस? दो कौडी के मोल मराठा बिकने को तैयार नहीं, हे छाती ठोकपणे दिल्लीश्वरांना ठणकावून सांगणारा अमर शेख. अहो मेवा भाऊ, तुम्ही आम्हाला काय शिकवताय? हे सगळं अदानीकरण चाललेलं आहे. आमची मुंबई, मुंबादेवीच्या नावावरून तिचं नाव आम्ही मुंबई ठेवलं. मला आता भीती वाटते, म्हणजे भीती तर वाटत नाही, कारण तुम्ही एवढे म्हटल्यानंतर त्यांना भीती वाटली पाहिजे की मुंबईचं परत बॉम्बे करण्याचा त्यांच्या मनामध्ये डाव आहे का? आणि तो अण्णामलाई आला, त्याला मला खास धन्यवाद द्यायचे. का धन्यवाद? कारण तो नकळत बोलून गेला, भाजपच्या मनातलं जे काळं आहे तो ते बोलून गेलेला आहे.